अखंड नाम वाचे हेची तपसाचे, तेची स्वरूप दिसे हृदयी तुझे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, उभा कटीकर ठेवनिया, तेने माझ्या चित्ता होय समाधान. वाटते ते चरण न सोडावे, मुखी गातो गीत वाजवितो टाळी, नाचतो रावळी प्रेम सुख सुखे. तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुच्छ हे बापुडे सकळ हे. जीव जेव्हा अनन्य भावे भगवतचरणी लीन होतो, काया वाचा मने सर्वार्थाने भगवंताच्या ठिकाणी शरण जातो, तेव्हा भगवंतही अशा भक्ताचा अंगीकार करतो महाराज. आणि एकदा का त्यानं जीवाचा स्वीकार केला, अंगीकार केला, त्याला आपलंसं केलं की जीवाच्या भूतकाळात न जाता त्याचा सर्वार्थाने तो स्वीकार करतो. गुणदोष काही न गुणदोष याती न विचारी काही, ठाव दिला पायी आपुलिया. तो कोण्या जातीचा आहे, कोण्या लिंगाचा आहे, तो गरीब आहे का श्रीमंत आहे, ऊच नीच काही नेने भगवंत. भगवंताच्या ठिकाणी हा फरक नाही, हा भेद नाही. आणि ती भेदरहित वृत्ती आपल्या ठिकाणी यावं, जीवाच्या ठिकाणी प्राप्त व्हावं, याकरता श्रीमद भगवद्गीता आहे महाराज. अशा भक्ताला पारमार्थिक प्रगत तर करतोच करतो तो, पण प्रापंचिक कुठल्याही प्रकारची अडचण येऊ देत नाही. त्याच्या मागे पुढे उभा राहून सर्व काळ सर्व परीने सर्वस्वी त्याचा सांभाळ करीत असतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. द्रौपदीच्या माग उभं राहून वस्त्रच आपण झाला महाराज. आणि कुरुक्षेत्री अर्जुनाचा ढाल म्हणून पुढे उभा राहिला. पायको पाठीशी घातला, आपण पुढा उभा राहिला.
अंगीकार फक्त त्यानं करायला पाहिजे. अंगीकार ज्याचा केला नारायणे निंदतेही त्याने वंद्य केले. भूतकाळात त्यानं काय केलं याचा विचार न करता सर्वस्वी त्याचा स्वीकार करतो. अजामेळ भिल्ली तारिली कुंटिनी प्रत्यक्ष पुराणी वंद्य केली. महाराज वेश्येचा सुद्धा उद्धार करतो. इतका उदार अंतःकरणाचा हा परमात्मा आहे महाराज. अशा भक्ताचा परमार्थाचा गाळाच तो चालवत असतो. प्रपंचही तोच सांभाळतो, परंतु भाव अनन्य हवा. अनन्यश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्य अभियुक्तानां मग योगक्षेमं वहाम्यहम्. त्याकरता आमचा एकच विषय शिल्लक राहायला पाहिजे आणि तो म्हणजे नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. भगवंताच्या नामाशिवाय दुसरं कशातही मन रमू नये ही अवस्था साधकाच्या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे. प्रत्येक श्वासामध्ये भगवंताचं नाम बसायला पाहिजे महाराज. शरीरानं मुखानं नाम घेणं बंद होऊन मनानं जेव्हा नामाचा उच्चार सुरू होतो, प्रत्येक श्वाता श्वासागणिक उच्चार सुरू होतो, त्याच वेळेस त्या जीवाचा विषय नारायण होत असतो. मग तो जीवाला सहजपणे सांभाळतो. आज अर्जुनाचा सांभाळ काही उगाउगी करत नाही या कुरुक्षेत्री. अहो नाहीतर इतकं ऐकत नाही म्हटल्यावर तेव्हाच म्हटलं असतं तुला गरज नाही, मला तरी काय गरज आहे. रथ हाकलून पाठीमागे घेऊन आपलं निवांत निघून गेलं असतं द्वारकेला. परंतु भगवंतानं तसं केलं नाही. का? अंगीकार केलाय, स्वीकार केलाय, भक्त म्हणून उच्चार केलेला आहे. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक एकवीस. सर्वभूत स्थितम यो माम भजति एकतम स्थिता सर्वथा वर्तमानोपि स योगी मयि वर्तते. अर्थात जो योगी परमात्मा आणि श्रीकृष्ण एकच आहेत, अभिन्न आहेत असं जाणून परमात्म्याच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होतो, तो सदैव माझ्यामध्येच निवास करतो. भगवंत म्हणतात त्याच्यात आणि माझ्यात भेदच राहत नाही. आणि त्यावर भाष्य करताना माऊली चारशे दोन क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, माझे व्यापकपण आगवे गवसले तयाचेने अनुभवे, तरी न म्हणता स्वभावे व्यापक झाला. अर्थात त्याच्या अनुभवानं, त्या योग्याच्या अनुभवानं अर्जुना माझे सर्वत्र असलेले व्यापकपण त्याला कळायला लागतं आणि मग तो स्वतःही सर्व व्यापक होऊन जातो. एकेची ठाई बैसला परी सर्वत्र तोची गेला, हे असो विश्व झाला अंगेची तो, तो सुद्धा माझ्या इतकाच व्यापक बनून जातो असं भगवंत अर्जुनाला सांगतायत.
स्वभावाने असा जीव सहज व्यापक. ज्ञानाग्नीची ने मुखी जेने जाडिली कर्म शेखे, तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. तो नावाला जीव असतो, परंतु परब्रह्म तत्वास तो एकरूप होऊन जातो. नवे नवे तोच परब्रह्म होऊन जात असतो. माझे व्यापकपण आगवे, गवसले तयाचे नि अनुभवे, तरी न म्हणता स्वभावे व्यापकू झाला. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.